नमस्कार, मी Angarki Angarki Arts and craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. सगळ्यात प्रथम मी माफी मागते, माझा घसा बसलेला आहे, परंतु ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करणं गरजेचं होतं, नाहीतर मी कटिंग कशी करणार करते, किती मेजरमेंट घेते हे लक्षात येणार नाही, त्याच्यासाठी मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर मी मार्गशीर्ष महिन्यासाठी समई म्हणा किंवा कलश म्हणा किंवा लक्ष्मी माता ठेवण्यासाठी कमलाचं पात्र म्हणा किंवा कमलाचं मॅट म्हणा बनवलेले आहे. तर त्याच्यासाठी मी बघा दोन इंच रुंदी आणि चार इंच उंचीचं असं पेपर कट करून घेतलेला आहे लीफच्या आकाराचा, आणि अशा प्रकारे ते लीफ तयार झालेलं आहे बघा. असे आपल्याला आठ लीफ तयार करायचे आहेत. मला माहिती आहे माझा आवाज चांगला येत नाही आहे, पण परंतु प्लीज सांभाळून घ्या. तर अशा प्रकारे आठ लीफ तयार करून घेतलेले आहेत आपण, आणि हे लीफ आपण कॅनव्हासवर ठेवणार आहोत आणि तशाच आकाराचं कॅनव्हास कट करून घेणार आहोत. मी हा व्हिडिओ खास मार्गशीर्ष महिन्यासाठी बनवलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात कमलाचं पात्र तयार करून आपण लक्ष्मी मातांना वगैरे विराजमान करू शकतो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मला आत्ता अपलोड करणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं घसा बसलेला असतानासुद्धाही मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. माझा आवाज चांगला येत नाही, त्यासाठी माफी मागते मी. सगळ्यांनी प्लीज सांभाळून घ्या. अशा प्रकारे आपण कॅनव्हासच्या आठ फोल्ड करून घेतलेला आहेत आणि त्याच्यावर तो पेपर कट कर घेतलेला लीफ ठेवलेला आहे आणि तो सेप देऊन तो पेपर आपण कट करून घेणार, म्हणजे आपल्याला एका टायमाला आठ लीफ रेडी मिळतील. आता बघा, हे पिंक कलरचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी आणि या फॅब्रिकवर ते कॅनव्हास आपण चिपकवून घ्यायचे आहेत, प्रेस करायचे त्यांना. बघा, कॅनव्हासला एक साईड ग्लू असतो आणि एक साईड ग्लू नसतो, चिपकण्यासाठी त्याला ग्लू असतो. तर ते ग्लूची जी साईड आहे ते आपल्याला फॅब्रिकवर चिपकवायचे आहे आणि वरून प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते जे लीफचे शेप आहेत ते फॅब्रिकला चिपकले जातील आणि मग नंतर आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत आणि आपण पिन लावणार आहोत, म्हणजे जेणेकरून लीफ इकडे तिकडे हलणार नाहीत. प्रेस करून घेतल्यामध्ये ऑलरेडी ते चिपकलेले आहेत फॅब्रिकला आणि मग शिजरच्या हेल्पने असे कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला आठ लीफ भेटलेले आहेत बघा. आणि ते फॅब्रिक मी डबल केले होतं, डबल फॅब्रिकवर आपल्याला कॅनव्हास चिपकवायचा आहे. आता बघा, हा स्क्वेअर घेतलेला आहे मी, तीन इंच तीन इंच घ्यायचा आहे आणि त्याला हाफ सर्कल करून घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे, ज्याच्याने आपल्याला सर्कलचा पेपर भेटणार आहे.
कमलाचे जे बेस असतो तो ग्रीन कलरचा असतो, त्याच्यासाठी मी ग ग्रीन कलरचा फॅब्रिक घेतला डबल आणि तो जो सर्कल कट करून घेतलेला होता तो या फॅब्रिकवर चिपकवून घ्यायचा आहे, प्रेस करून घ्यायचा आहे. तशाच प्रकारे ग्लूची जी साईड आहे ती खाली चिपकवायची आहे फॅब्रिकला आणि वरून प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते सर्कल आहे ते फॅब्रिकला चिपकले जाईल आणि मग आपण ते शिजरच्या हेल्पने कट करून घ्यायचं आहे. प्रेस करून घ्या. आता बघा ते फॅब्रिकवर सर्कल चिपकवलेला आहे, तो मी मशीनवर असा अटॅच करून घेणार आहे, मशीन शिलाई करून घेणार आहे आणि मग ते एक्स्ट्राचे जे कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत. मग अशा प्रकारे ते कट केल्यानंतर तयार झालेलं आहे. आता आपल्याला शिजरच्या हेल्पने शिलाईपासून मागेपर्यंत असे छोटे छोटे कट मारायचे, म्हणजे जे म्हणजे जेव्हा आपण तो टर्न मारू ना राऊंड तेव्हा आपल्याला व्यवस्थित टर्न मारता येईल. त्याच्यासाठी बघा शिलाईपर्यंत, शिलाई कट नाही झाली पाहिजे, शिलाईपर्यंत असे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत आणि मग त्या फॅब्रिकला आणि कॅनव्हासला आपण टर्न मारून त्याच्यासाठी मध्ये थोडंसं कट मारायचं आहे या फॅब्रिकला आणि मग ते टर्न मारून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त एकाच कापडाला कट करायचा आहे. मी डबल फॅब्रिक घेतलेला आहे तर डबल कट करायचा नाही, एकच करायचं आहे आणि मग ते टर्न मारल्यानंतर कॅनव्हास आतमध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी फक्त वरच्या कापडाला कट मारायचा आहे. बघा आतला कापड कट नाही झाला पाहिजे. प्रकारे आपल्याला सर्कलमध्ये बेस भेटलेला आहे. आता अकरा इंचचा स्क्वेअर घेतलेला आहे मी, डबल फॅब्रिक घेतलेला आहे अकरा इंचचा आणि त्याला आपण मशीनवर शिलाई करून घेणार आहोत चारी बाजूनी. मध्ये थोडंसं जागा सोडायची आहे जेणेकरून आपल्याला नंतर कापड टर्न मारायचा आहे, त्याच्यासाठी पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे स्क्वेअरला. फक्त थोडंसं आपल्याला टर्न मारता येईल अशी जागा सोडायची. बघा इथे मी हात आहे तिथे जागा सोडलेली आहे आणि मग पुढे कंटिन्यू केलेला आहे.
आणि नंतर आपल्याला पेन्सिलच्या हेल्पने म्हणा किंवा फिंगरच्या हेल्पने या स्क्वेअरची टोकं व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहेत, जेणेकरून तो फॅब्रिक स्क्वेअरमध्ये व्यवस्थित दिसेल. बघा, हे आपण लीफ तयार करून घेतलेले, त्यालाही आपण शिलाई करून घेणार आहोत. तीन बाजूनी शिलाई करून घेणार आहोत आणि ला लास्टला जे मोठा शेप आहे तिकडे शिलाई करणार नाही आहोत, कारण आपल्याला ते लीफ टर्न मारायचे आहेत, जेणेकरून हे कॅनव्हास आतमध्ये जाईल. आता बघा, तसेच मी शिलाईच्या बाजूबाजूने कट करून घेत आहे, म्हणजे आपल्याला टर्न मारायला इझी होईल आणि ज्याने त्याच्याने असं होतं ना की कॅनव्हास आतमध्ये जातो आणि फक्त आपल्याला फॅब्रिक भेटतं. तर अशा प्रकारे बघा, पेन्सिलच्या हेल्पने म्हणा किंवा कशानेही त्याची टोकं बाहेर काढून घ्यायची आहेत, म्हणजे आपल्याला तो जो मूल शेप पाहिजे तो भेटणार आहे. मग नंतर एक इंच खाली आणि दोन इंच वरती असं मेजरमेंट घेऊन एक इंच रुंद आणि दोन इंच उंची असं मेजरमेंट घेऊन ती शिलाई करून घ्यायचं आहे. बघा, आता अशा प्रकारे आपल्याला लीफ रेडी झालेले भेटले आहेत. आठ लीफ आपण असे तयार करून घेतलेले आहेत. बघा, हा जो स्क्वेअर आहे त्याला लेस लावून मी रेडी करून घेतलेला आहे. त्याचा पण फोल्ड करायचा आहे आणि असा सेंटरला टिक करून घ्यायचा आहे. सेंटरला टिक याच्यासाठी करून घ्यायचा आहे जेणेकरून आपल्याला हा जो सर्कल आहे त्याचा पण सेंटर काढून ते एकमेकावर अटॅच करायचे आहेत. हे बघा, असं मी मेजरमेंट घेऊन सर्कलचा पण सेंटर करून घेतलेला आहे आणि ते अटॅच करणार आहे. आता हे जे लीफ आपण बनवून घेतलेला आहे तो जो स्क्वेअरवर आतमध्ये सर्कल केलेला आहे ना त्याच्यावर शिलाई करून घेणार आहोत. ते लीफ त्या आपण स्क्वेअरला अटॅच करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे सगळे लीफ त्या स्क्वेअरला अटॅच करून घेतलेले आहेत. आता सर्कलचा सेंटर आणि स्क्वेअरचा सेंटर मिळून पिन लावणार आहोत आणि मग तो सर्कल आपण वरती असा शिलाई करून त्या स्क्वेअरला आणि लीफला अटॅच करून घेणार आहोत. पूर्ण शिलाई करून घेणार आहोत गोल गोल. आता बघा, अशा प्रकारे आपल्याला रेडी भेटलेला आहे, परंतु त्या पाकळ्या अशा खाली पडलेल्या दिसत आहेत, तर त्या तशा दिसू नये म्हणून मी एक लेस तयार करून घेतलेला आहे आणि ती लेस अशी पाकळ्यांच्या गोल गोल लावून घेणार आहोत. म्हणजे ते कमलाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या खाली पडलेल्या दिसणार नाहीत, अशा फुललेल्या दिसतील वरती. त्याच्यासाठी चारी बाजूनी लेस लावून घेणार आहोत. आणि बघा अशा प्रकारे तयार झालेला आहे. त्याच्यावर आपण समई ठेवू शकतो, कलश ठेवू शकतो किंवा लक्ष्मी मातांनाही विराजमान करू शकतो आपण त्या कमलावर. त्याच्यासाठीही तयार केलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यासाठी खास मी ही मॅट तयार केलेली आहे. तो व्हिडिओ आत्ता अपलोड करणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी अपलोड केलेला आहे. Thank you for watching.